नमस्कार सखी हो, तुमचं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय आहे डायबिटीज नियंत्रित ठेवण्यासाठी 12 घरगुती, सोपे आणि सुरक्षित उपाय. अनेक सख्या सांगतात, साखर नियंत्रणात राहत नाही, औषधं घेतो पण फरक दिसत नाही, जेवणात काय खावं काय टाळावं कळत नाही. काळजी करू नका. आजचे उपाय तुमची रक्तातील साखर कमी करण्यास, वजन संतुलित ठेवण्यास आणि शरीरात ऊर्जा वाढवण्यासाठी खूप मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया. 1. मेथी दाण्याचे पाणी, साखर कमी करण्याचा पहिला उपाय. रात्री 1 चमचा मेथी दाणे पाण्यात भिजवा आणि सकाळी हे पाणी प्या. याने इन्सुलिनची कार्यक्षमता वाढते आणि रक्तातील साखर नैसर्गिकरित्या कमी होते. दररोज 15 दिवसात फरक दिसतो. 2. कढीपत्ता शरीरातील साखर शोषण थांबवतो. दररोज 7-8 कढीपत्त्याची पाने चघळा. हे पोटातील साखर शोषण्याचा वेग कमी करते आणि भूक नियंत्रित ठेवते. 3. करट्याचा रस, सर्वात प्रभावी घरगुती उपाय. सकाळी 30-50 मिली ताजा करट्याचा रस घ्या. हा रस इन्सुलिनसारखं काम करतो. नियमित घेतल्याने साखर लवकर नियंत्रणात येते. 4. दालचिनी पाणी इन्सुलिन संवेदनशीलता वाढवते. अर्धा चमचा दालचिनी पावडर 1 ग्लास कोमट पाण्यात मिसळा. हे पाणी सकाळी रिकाम्या पोटी प्या. रक्तातील साखर कमी करण्यात अतिशय उपयोगी. 5. जांभूळ बिया पचन सुधारतात व साखर कमी करतात. जांभुळाच्या बिया वाळवून पावडर करा. दररोज 1 चमचा पावडर पाण्यासोबत घ्या. हे मधुमेहासाठी जुना पण अत्यंत प्रभावी उपाय. 6. भेंडी पाणी साखर शोषण कमी करते. 2-3 भेंडी कापून रात्री पाण्यात ठेवा. सकाळी हे पाणी प्या. भेंडीतील चिकटपणा साखर शोषण नियंत्रित करतो. 7. आल लिंबू पचन सुधारते, साखर कमी होते. अर्धा चमचा आलं रस, अर्धा लिंबू कोमट पाण्यात. हे पोट हलकं ठेवतं आणि साखर वाढू देत नाही. 8. पांढरा तांदूळ, साखर, गोड पदार्थ पूर्ण टाळा. हे पदार्थ शरीरात साखर झपाट्याने वाढवतात. त्याऐवजी ज्वारी, बाजरी, ओट्स निवडा. 9. मूग, चणा, डाळ, प्रथिने वाढवा. प्रथिने घेतल्याने भूक कमी होते आणि वजन नियंत्रणात राहते. डायबिटीज असणाऱ्यांसाठी हे खूप आवश्यक. 10. चालणे डायबिटीजचे सर्वात मोठे औषध.
रोज 30 मिनिटे वेगाने चालणे रक्तातील साखर कमी करते. हे औषधापेक्षा कमी नाही. 11. ताण कमी करा. ताणामुळे साखर वाढते. 5 मिनिटे शांत बसणे, दीर्घ श्वसन, साखर लगेच स्थिर. 12. रात्री शांत झोप, साखर नियंत्रणात राहते. 7-8 तास झोप मिळाली की इन्सुलिन नीट काम करतं. झोप नीट नसेल तर साखर वाढते. शेवटची खास टिप: डायबिटीज पूर्ण बरा होत नाही, पण सवयी बदलल्या तर तो पूर्ण नियंत्रणात राहतो. जेवण वेळेवर, पाणी पुरेसं, मन शांत आणि थोडा व्यायाम. ही चार गोष्टी केल्या तर साखर स्थिर राहते. सखी हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आवडले तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सदस्यता घ्या. तुमचे अनुभव आणि प्रश्न कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.